नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designerमध्ये. तर आज मी अगदी सोप्या पद्धतीने सोप्या फॉर्म्युल्याने तुम्हाला बाही कटिंग कशी करायची ते सांगणार आहे. हा परफेक्ट आणि सोपा फॉर्म्युला आहे. हा फॉर्म्युला जास्त तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही. तर बघा, इथे मी बाही मोजून घेणार आहे. तर ही बाही आहे अकरा इंचाची. मला यापेक्षा एक इंच कमी बाही पाहिजे. मी दहा इंचाची बाही तयार करणार आहे. बाहीच्या समोरच्या साईडला मासोळीसारखा जो आपण खोलगट आकार देतो तो कितीवर द्यायचा आहे, त्यामधले अंतर किती असले पाहिजे, आज काही सर्व मी तुमच्यासोबत क्लिअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वप्रथम मी तुम्हाला अठ्ठावीस साईजपासून ते अडतीस साईजपर्यंत चार्ट देणार आहे. तर हा चार्ट मी तुम्हाला दोन प्रकारे देणार आहे, तुम्ही दोन्हीही पद्धत वापरू शकता. तर बघा, इथे अठ्ठावीस साईज, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस आणि अडतीस हे जे सहा साईज आहे ते सहा साईज मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बघा, अठ्ठावीस साईज आहे. तर कोणत्याही साईजची जेव्हा तुम्ही बाही कट करता तेव्हा ज्या साईजची बाही कट करता त्या साईजचा छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. बघा, आता अठ्ठावीस साईज आहे. तर अठ्ठावीस साईजची बाही जर तुम्ही काढत असाल तर सर्वप्रथम तुम्हाला अठ्ठावीस छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. अठ्ठावीस छातीचा चौथा भाग येतो सात इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी करायचा आहे. कपडा जर कमी असेल तुमच्याकडे तर अर्धा इंच कमी करायचा आहे आणि साडेसहावर बाहीची घडी टाकायची आहे. आणि ब्लाऊज पीसचा कपडा जर आपल्याकडे जास्त असेल तर डायरेक्ट डायरेक्ट छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. मार्जिन थोडीशी खाली जास्त सोडायची आहे, दीड इंचाची मार्जिन सोडायची. कालच्या व्हिडिओमध्ये मी सर्व काही सांगितलेले आहे. तर बघा, इथे तीस साईज घेतलेली आहे. तीस साईजचा चौथा भाग येतो साडेसात इंच, त्यामधले अर्धा इंच कमी केले तर सात इंच आपल्याला बाहीची घडी टाकायची आहे. बत्तीस छातीचा चौथा भाग येतो आठ इंच आणि त्यामधले अर्धा इंच कमी केल्यावर साडेसात इंच. तर मग आपण घडी कितीवर टाकणार आहोत, साडेसात इंचावर. कपडा जास्त असेल तर सुरुवातीचे आठ हे लक्षात ठेवायचे आहे, अर्धा इंच कमी करायचे नाही. आता चौतीस साईजसाठी बघा, छातीचा चौथा भाग येणार आहे साडेआठ इंच, त्यामधले अर्धा इंच जर आपण कमी केले तर घडी कितीवर टाकणार आहोत, आठ इंचावर. सोपा फॉर्म्युला आहे, यामध्ये काहीच असे विशेष लक्ष ठेवण्याची गरज नाही. आणि अजूनही तुम्हाला जर असं वाटत असेल की अर्धा इंच कमी करणे हेही लक्षात राहत नाही तर डायरेक्ट छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आणि पुढे ती बाही कशी कट करायची ती मी तुम्हाला पेपरवर सांगणारच आहे. छत्तीससाठी चौथा भाग येते नऊ इंच, त्यामधले अर्धा इंच कमी केल्यावर साडेआठ इंच. अडतीससाठी साडेनऊ इंच, अर्धा इंच कमी केले तर येते नऊ इंच. तर बघा, इथे अठ्ठावीसपासून ते अडतीसपर्यंत मी तुम्हाला हा फॉर्म्युला सांगितलेला आहे. छातीचा चौथा भाग घेऊन अर्धा इंच कमी करूनही सांगितलेला आहे आणि डायरेक्ट छातीचा चौथा भाग घेतला तर तेही सोपे पडणार आहे. पण चौथा भाग घेतल्यावर त्यामधले खालून दीड इंच कसे कमी करायचे, तर आता मी तुम्हाला एक अडतीस साईजची बाही काढून दाखवणार आहे.
तर बघा, मला दहा इंचाची बाही पाहिजे तर मी त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवले आहे. तुम्ही एक इंचही शिलाई मार्जिन ठेवू शकता, पण मला शिलाई मार्जिन कमी लागते. दोन्हीकडे पाव पाव इंच मला पुरेसे होते. हे मी तुम्हाला अस्तरच्या बाहीसाठी सांगत आहे, पण जेव्हा ही बाही अस्तरची नसते, बिना अस्तरची असते, त्यावेळेस तुम्हाला दीड इंच वाढून घ्यायचं आहे. समजा तयार बाही दहा इंचाची करायची आहे तर दीड इंच शिल्लक घ्यायची आहे. तर बघा, इथे मी अडतीस साईजची बाही तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर कोणत्याही साईजची बाही जेव्हा आपण काढतो तर छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर अडोतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. पण मैत्रिणींनो, खूप मोठे जे हेवी माप आहे ते ब्लाऊज पीसमध्ये बसत नाही, तर त्यावेळेस आपण हा फॉर्म्युला वापरायचा आहे, अर्धा इंच कमी. पण इथे मी आता तुम्हाला छातीचा चौथा भागावर घडी टाकून खालून किती कमी करायचे ते सांगण्यासाठी ही बाही काढून दाखवत आहे. छा अडोतीस छातीचा चौथा भाग येते साडेनऊ इंच. तर बघा, वरतून मी टेप घेतलेला आहे. आता आपल्याला रुंदी मोजून घ्यायची आहे. बंद बाजू ही वरती ठेवायची आहे. पेपर मी जसा फोल्ड केला तसाच फोल्ड करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे साडेनऊ आलेले आहे. आता मी हा पेपर कट करून घेते. तर इथे डायरेक्ट चौथा भाग टाकला किंवा अर्धा इंच कमी केले तर काय बदल होते ते इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण नेहमी काय करतो मैत्रिणींनो, छातीचा चौथा भाग टाकतो आणि त्यामधले अर्धा इंच कमी करतो. बघा, आता अडतीस साईज आहे, छातीचा चौथा भाग साडेनऊ इंच येते, त्यामध्ये अर्धा इंच कमी केले तर नऊ, तर आपण नऊवर घडी टाकत असतो आणि इथे अशी लाईन ओढून घेत असतो आणि खालून एक इंच कमी करत असतो. आता आपण डायरेक्ट छातीचा चौथा भाग टाकत आहोत साडेनऊ इंच, तर खालून एक इंच कमी न करता दीड इंच कमी करायचे आहे. कमी म्हणजे जे दीड इंच जे घेणार आहोत आपण ते शिलाई मार्जिन घेणार आहोत, त्याला कमी म्हणता येणार नाही, शिलाई मार्जिन म्हणजे खालून जे एका इंचाची शिलाई मार्जिन ठेवायची आहे तर डायरेक्ट घेतल्यावर दीड इंच ठेवायची आहे, सारखेच पडणार आहे, त्यात काही असा मोठा फरक पडणार नाही, फक्त तुमची शिलाई मार्जिन ही जास्त राहणार आहे. आता मी परफेक्ट फॉर्म्युला बाही काढण्याचं तुम्हाला सांगत आहे. कोणतीही बाही असो, कुठलीही बाही असो, लहान असो मोठी असो, कितीही मोठी असो, वरतून एका इंचावरच मार्किंग करायची आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. तर बघा, इथे दहा इंचाची बाही मी तयार करत आहे. तर मी छातीचा चौथा भाग साडेनऊ इंच घडी घेतलेली आहे आणि वरतून एका इंचावर मार्किंग केलेली आहे. म्हणजे जो आकार द्यायचा आहे एका इंचाच्या पुढं आपल्याला द्यायचा आहे आणि खालून दीड इंचावर मार्किंग करायची आहे. तर बघा, खालून दीड इंचावर मार्किंग करून झाल्यावर आपण ही लाईन सरक्या रेषेमध्ये ओढून घेणार आहे, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की ही शिलाई मार्जिनची लाईन आहे. तर बघा, मी अशी ओढून घेतलेली आहे. आता आपल्याला कॅप हाईट द्यायची आहे. तर दहा इंचा बाही लंबीला आहे आपली, तर आपल्याला कॅप हाईट ही साडेतीन इंचावर द्यायची आहे. किती बाहीसाठी किती कॅप हाईट द्यायची हा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, बघितला नसेल तर चॅनलवर जाऊन बघा. कॅप हाईट परफेक्ट दिल्याने तुमच्या बाहीमध्ये चोळ येत नाही आणि तुमची बाही उचलल्यासारखी होत नाही.
आता बघा, वरती जे आपण एका इंचावर मार्किंग केली होती तिथून आपल्याला टेप सरका धरत आणायचा आहे, तर खाली जे दीड इंचाची मार्किंग केली तिथपर्यंत आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. टेप दुमत मारला की मध्य हे आपोआप निघणार आहे. आणि जिथे मध्य काढलेला आहे त्याच्या दोन्ही साईडला पाव पाव इंचापेक्षा किंचित थोडीशी जास्त मार्किंग करायची आहे दोन्ही साईडला. म्हणजे जे हे अंतर आहे ते अंतर बरोबर पाऊण इंच आले पाहिजे. हे दोन्हीमधले जे अंतर आहे ते बरोबर पाऊण इंचच आले पाहिजे, त्यापेक्षा जास्तही नको कमीही नको. तर इथे पाऊण इंच किती मी तुम्हाला दाखवते. हे एक इंच आहे, त्यापेक्षा दोन रेघा कमी. तर मी हा आज डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे जेणेकरून तुमच्या अजूनही खूप काही लक्षात येईल. आता बघा, जे आपण मार्किंग केले होते दोन, तर बाहेरच्या साईडची जी मार्किंग आहे तिथे बाहेरचा आकार येणार आहे. तर बघा, आता मी अशी डॉट डॉटमध्ये मार्किंग करून घेते, बाहीचा आकार देऊन घेते. तर बघा, वरतून एका इंचापासूनच खाली आपल्याला आकार द्यायचा आहे. तर बाहेरचा आकार आपला झालेला आहे. आता बाहीचा आतला आकार देण्यासाठी, आतल्या साईडचा म्हणजे समोरच्या साईडचा आकार देण्यासाठी वरतून जे एका इंचावर आपण मार्किंग केलेली आहे, इथे लक्षात द्या तुम्ही, वरती जे आपण एका इंचावर मार्किंग केली आहे तिथून बघा पहिला आकार दिलेला आहे, त्या रेषेमध्ये आपल्याला एक इंचावर मार्किंग करायची. असे सरक्या रेषेमध्ये मार्किंग करायची नाही. खूप जणांचं असं कन्फ्युजन झालं होतं की सरळ रेषेमध्ये मार्किंग करतात मग तो आकार चुकतो, तर तसे नाही. जे आपण बाहीचा आकार पहिला दिलेला आहे बाहेरच्या साईडला, तिथून आपल्याला तिरक्या रेषेमध्ये समोरच्या साईडचा आकार द्यायचा आहे. तर खोलगट आकार हा आपल्याला आतमध्ये जे पाव इंचापेक्षा थोडी जास्त आपण घेतले होते मध्य काढून, तर तिथे आपल्याला एक मार्किंग मिळालेली होती, तर तिथून आपल्या बाहीचा आतला आकार व्यवस्थित आपल्याला मिळून जातो. आता बाहीचा दंड मोजून घ्यायचा आहे. जी कस्टमरची बाही आहे किंवा तुम्ही स्वतःचं जरी ब्लाऊज शिवत असाल तर ती बाही आहे, त्याचा दंड घ्यायचा आहे, मोजून घ्यायचा आहे आणि शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तर बघा, पाच इंच आपली फिटिंगची मार्किंग करायची आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन करायची आहे. दीड इंच जरी नाही तर तुम्ही एक इंच तरी ठेवली तरी चालते. आता फिटिंग आणि शिलाई मार्जिनची लाईन आखून घ्यायची आहे. आता बाही चेकिंग करायची आहे. बाही चेकिंग म्हणजे काय, तर वरून आपल्याला फिटिंगपर्यंत बाही मोजत आणायची आहे. तर ही फिटिंगपर्यंत आलेली आहे साडेआठ इंच. तर जो आपला ब्लाऊजचा मुंडा आहे तोही आपल्याला मोजून घ्यायचा आहे, तोही आपला फिटिंगपर्यंत साडेआठ इंचच आला पाहिजे. तो जर तितका आला नाही तर काय करायचे ते मी कालच्या व्हिडिओमध्ये सर्व काही डिटेल्समध्ये सांगितलेले आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्कीच जाऊन बघा, त्याची लिंक मी वरी देते. तर आज मी तुम्हाला चार्टसहित बाहीही कट करून दाखवलेली आहे आणि सोबतच तुम्हाला बाहीच्या खोलीमधले अंतर किती ठेवायचे आहे तेही सुद्धा सांगितलेले आहे. तर प्लीज नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तेही तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.